हां.
नमस्कार, मी मच्छिंद्र सतीश कांदळकर, राहणार तळेगाव दिघे.
राम.
संकेत सरांच्या माध्यमातून बाबांना अकोले येथे अमृत ज्यूस आणि डायबोजी दिले होते. त्याचा जो रिझल्ट आहे तो कशाप्रमाणे आलाय तो आपण त्यांच्याकडून जा- जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
मी शांताराम रामभाऊ धुमाळ, राहणार अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हं?
हे ज्यूस घेतल्यापासून याच्यापूर्वीचा अनुभव असा होता की मला चालता येत नव्हतं, माझे हातपाय लटपटायचे.
हं.
कुठं गाडीवर चाललो तर मला पूर्ण गाडी अंगावर घेऊनच पडायचो डायरेक्ट, इतकं माझं अवघड परिस्थिती होती.
अरे बापरे! हां.
पण जसं मी हे ज्यूस चालू केलेलं आहे, मला पूर्ण आराम मिळालेला आहे. पूर्ण म्हणता तर पंचवीस टक्के जवळजवळ आहे ना व्यवस्थित बरं वाटतंय मला.
हं, हं.
हातपाय दुखायचे थांबले, चालताना व्यवस्थित हातपाय लटपटत नाही, हातपाय कंबर चांगले दुखायचं तर ते व्यवस्थित पूर्ण पंचवीस टक्के आराम मिळालेला आहे.
झालं. थांबलं.
यापासून खरंच अमृत ज्यूस चांगलं आहे.
हां.
आणि हे हे मी तर घेतोच आहे, पण बाकीच्यांनी बी हे घ्या घ्यावं असं माझी इच्छा आहे.
घेतलं पाहिजे. शुगर किती होती तुमची?
माझी पूर्वी साडेपाचशे साडेपाचशे पाचशेच्या दरम्यान शुगर राहायची.
हां.
पण आता आता एवढ्यामध्ये महिना झाला, मी महिना होत आला आहे मी हे औषध घेतो आहे. पण मी जसे मी शुगर हे औषध चालू केले तसं माझी शुगर आहे ना तर साडेपाचशे होती, आता ती साडेतीनशे चारशेच्या आसपास आलेली आहे.
हां. जबरदस्त. तुम्ही रिपोर्ट पण बघू शकता.
एवढा मला फरक मिळाला आहे.
खूप छान जबरदस्त रिझल्ट बाबांना आलाय. तुम्ही पण वापरा आणि तुम्ही पण निरोगी व्हा. तुमची काय जी शुगर असेल कं कंट्रोल करण्याचं काम अमृत ज्यूस आणि डायबोजी प्रोडक्ट करेल. शंभर टक्के विश्वास ठेवा, शंभर टक्के वापरा, निरोगी राहा. धन्यवाद.